विसरू नको त्या आई बापाला जिजवून गेली काया, काया जिजवून तुझ्या शिरावर धरली दुधाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया.
नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावराणे तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो exhibition चा ब्लॉग आहे. इंट्रोडक्शन नंतर शूट करतो, कारण का बोललो पहिलं बघून घेऊया. लास्ट टाइम आलेलो तेव्हा आपण लगेच शॉर्टमध्ये फिरलेलो, कारण का तेव्हा तेव्हा ऑलरेडी आपण दुसरा एक इव्हेंट अगोदर केलेला कवर, त्यामुळे सगळं तेच आपल्याला रिपीट दिसलं.
हा, आम्ही जास्त नव्हतो फिरलो. हा, सेम. हो.
ह्यावेळेला आपण फर्स्ट टाइम आलो, फर्स्ट टाइम म्हणजे डायरेक्ट इथे आलो.
हो.
मध्ये कुठे केले नाही वेगळं आपण इव्हेंट. आई फर्स्ट टाइम आली आमच्या इकडे ना. तुला कसं वाटलं?
हम्म. हो, छान वाटलं. उलट मला जरा पायाचा प्रॉब्लेम नसला असता तर मी स्वतःहून तुला जास्त आणखी फिरवलं असतं. हे घे, ते घे, ते घे,
हां.
हा,
त्याची काहीच नाही खरेदी केली.
हो, पण मस्त मजा वाटली. Food कोर्टला जरा गर्दी वाटली थोडीशी आणि जरा अजून सुटसुटीत झालं असतं. एक सजेशन देऊ शकतो आपण.
थोडी अजून जागा युटिलाइज केली असती तरी चाललं असतं, म्हणजे असं वाटतं.
जागा युटिलाइज करता आली असती. हां.
पण एक आहे मात्र मी सांगते, जर इकडे कोणाला यायचं असेल प्रदर्शन बघायला किंवा काय फेरी मारायचं असेल तर बॅगा आणि पैसे घेऊन या.
हा, पिशव्या खूप घेऊन या,
हो, कारण खूप आहे बऱ्यापैकी.
हा, मनसोक्त तुम्ही बघू
पैसे खूप घेऊन या.
हां, कारण का इकडे ह्याच ग्राउंडमध्ये मागे नवरात्रीमध्ये दुर्गा पूजा झालेली,
शकता.
हा हा.
म्हणजे तिकडे इथे दुर्गा पूजा पण होते नवरात्रीमध्ये.
हो.
बंगाली देवी इथे मंडप असा सगळं ते असतं.
हम्म.
मागे तो पण आता आपण आलेलो. सो असा हा छोटासा ब्लॉग होता. कुठे आहे माहिती आहे? वाशीला आहे, सिडको ग्राउंड आहे. सिडको ग्राउंड म्हणजे ते ग्राउंडच्या इथे.
हो.
आणखीन एक, या अशा प्रदर्शनामध्ये आपल्या जुन्या मैत्रिणीवर पण भेटतात.
हा, बोल ना. कोण भेटलं?
नाही सांगते.
अच्छा, अचानक कोण असा? हा, अचानक भेटला का?
हा, अचानक भेटतात. अरे तू इथे कशी, असं होतं बघ.
मला पण आपल्याला सगळ्यांना माहिती असेल, स्वीट फॅमिली ब्लॉगर आपला खूप फेमस आहे डोंबिवलीचा.
हो. हो.
ते हसबंड वाईफ आणि त्यांच्या दोन मुली. मी पण त्यांना फॉलो करतो, मी पण त्यांचे व्हिडिओ बघतो. तर तो पण आपल्या देवगड कोकणामधलाच आहे, सिंधुदुर्ग पट्ट्यातला आहे.
येस. मला खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.
छान वाटलं तुम्हाला भेटून, मस्त वाटलं.
आणखीन आमच्यावर एक फॅमिली यायची होती, ती आली असती तर आणखीन थोडी
साळगावकर काका कोण आले?
हो.
हा, ते निघालेले पण त्यांना अचानक काम निघाले आणि ते परत तिकडे गेले.
हा, काहीतरी काम आलं. हो.
फिरून घेतलं असतं आपण काहीतरी.
हा, आणि लास्ट मुमेंटला आम्ही काय हो नाही हो नाही चाललेलं, सकाळी ठरवलं, पटकन निघालो लगेच, असं होतं.
हा, निघालो आम्ही. हो.
लास्ट टाइम मला वाटतं आमच्याबरोबर शेट्टी होता, विनय शेट्टी आणि निकिता
हो, राकेश
आणि आणखी एक,
शेट्टी होते.
आलेला.
हा, राकेश.
विनय सकाळी तू मला चल बोललेला, पण मी तुला सांगितलं नंतर की तू जा म्हणून. पण पुष्कळ मिस केलं असतं.
मला माहिती होतं ना, मला माहिती होतं, मला माहिती होतं इकडे. <clears throat> आणि <clears throat> वासुदेव आपण बऱ्याच वर्षांनी बघितले,
सांगितलं घेता नसते आली असती.
हो.
त्यांना पण म्हणजे आवडलं ते. आणि ते मस्त त्याचं बोलणं वगैरे चांगलं झालं तिकडे. आणि ते एकदम बऱ्याच वर्षांनी बघितलं. तर सिडको ग्राउंड आहे ना वाशीला, तिकडे स्टेशनजवळ ते 12 दिवसाचा आहे. कधी चालू झालं आहे? 14 डिसेंबर ते 25 डिसेंबरपर्यंत आहे, 2024.
14.
ओके, मला पण आता आता यायला मिळाला म्हणून मी आता ब्लॉग टाकतोय. सॅटर्डे संडे जरा गर्दी आहे, टाईम बघून या. तर नक्की तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.
हो.
आणि आता ते तिकडे लगेच तुम्ही रजिस्टर पण करू शकता नंबर, जेणेकरून तुम्हाला पुढे कधी असणार, कुठे असणार, तुम्हाला ते मेसेज येणार तिकडे व्हॉट्सअपवरती.
हा. येस.
आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि लवकरात लवकर आपण नवीन ब्लॉग घेऊन भेटू. टिल then, Hariom, Shriram, Ambadnya नाथ नाथ नाथ.
सुद्धा आपण वाशीला आलो. वाशीचा हा नवीन ब्रिज चालू झालेला आहे. तो जुना ब्रिज आहे.
अच्छा, तो एवढं वर्ष काम चालू होतं ते.
हा, याचं काम चालू होतं एवढे वर्ष, त्याचा हा आता हा नवीन ब्रिज चालू झाला आहे. तर कोणी पण लक्षात ठेवा, जर कोणाला इकडे यायचं असेल या साईडने, वाशी साईडने वगैरे, तर तो जुना ब्रिज बघा तिकडनं चालला आहे ना तो.
हा इथे. हा हा, हे काय ट्रक चाललाय.
हा ट्रक चालला आहे तो, तो जुना ब्रिज आहे.
हा हा.
आणि हा इथे असा आता नवीन ब्रिज चालू झाला आहे.
हम्म.
आणि हा पण मला वाटतं त्या टोल नाक्यालाच लँड करणार ना ऑब्वियस, कारण का त्यांना तिकडनं जायचं आहे. आणि त्याचा टार्गेट होता कधीपासून चालू करायचा चालू करायचा, फायनली चालू झाला आहे.
हम्म. हो.
आणि इकडे काय असं सेपरेट असं काय नाही, म्हणजे ट्रक आहे, गाडी आहे, फोर व्हीलर आहे, टू व्हीलर आहे, सगळे आहेत.
हम्म. सगळे हो.
तिकडे काय सेपरेटली असं काय नाही आहे अजून तरी नाही.
अजून तरी नाही.
आणि मला वाटत नाही का हा मेन रहदारीचा रस्ता आहे ना, Mumbai चे एंट्री पॉईंट आहे ते.
हा. अच्छा हा. अरे या रोडला खूप ट्रॅफिक होतं म्हणून त्यांनी हे केलं काय?
हा काका, हा गरजेचा होता काका. इकडे एवढं ट्रॅफिक व्हायचं ना, इकडे गाडीची लाईन ती मागे गाड्यांची लाईन एंडपर्यंत जायची.
हम्म. हा.
त्या म्हणजे सिग्नल बंद, पहिले ऑक्ट्राय चालायचं ना मागे टुवर्ड्स मानखुर्द साईडला, त्या ऑक्ट्रायच्या सिग्नल बंद जायची लाईन.
हम्म हम्म हम्म. होय. हा.
कधी कधी मानखुर्दच्या त्या मेन स्टेशनचा ब्रिज आहे ना तिथपर्यंत पण कधी कधी लाईन जायची, एवढी लाईन असायची तिकडे.
हम्म. अच्छा.
असं आहे आता. हा बघा इकडे 50 स्पीड आहे बऱ्यापैकी, नॉर्मल स्पीडने पण जाऊ शकतो.
हम्म.
आणि हा तिथेच लँड करणार आहे परत तुम्हाला ॲट the end. बरं झालं ना, फुल ट्रॅफिक आपलं डायव्हर्ट होतं ना, पूर्ण डायव्हर्ट होतं ट्रॅफिक.
हो, डायव्हर्ट होतं.
आणि असं वाटतं की पहिलं एंट्री पॉईंट असं वाटतं की तुम्ही अटल सेतूला एंट्री करताय.
हा, एकदम न्यू न्यू आहे ना एकदम, म्हणून ते.
भारी केलं त्याने, देव आहे एकदम ना. आणि इकडे लेन आपण प्रॉपर पाळली तर आपल्याला काय ट्रॅफिक लागणारच नाही, कुठेच लागणार नाही म्हणा.
हो. हा, हे ह्यालाच आलं, टोललाच आलं ना.
टोलला झाला बघा ना, हा इकडे टोलला एक्झिट मारतो इकडे.
हम्म.
आता आपण चाललो वाशी साईडला, म्हणजे पुढे चाललो आपण सिडको ग्राउंडला चाललो आहे. तर मग हा बघा, हा इथे टोलला बाहेर पडला, म्हणजे इकडे त्यांनी एंट्री पॉईंट म्हणजे एक्झिट पॉईंट इकडे गेला आहे.
हम्म. हो.
त्यामुळे बरं आहे ना. बघा ना, एवढा मोठा रस्ता मिळतो आपल्याला.
हम्म.
त्यामुळे इकडे गाड्यांचा प्रॉपर इकडे सिस्टमॅटिक आहे, म्हणजे सगळं गाड्या लगेच लँड होणार वगैरे.
हो.
आणि छोट्या गाड्यांना तर माहिती आहे ना, टोल नाही आहेत Mumbai त, Maharashtra त म्हणजे सॉरी Mumbai त छोट्या गाड्यांना टोल नाही आहेत आता, प्रायव्हेट गाड्यांना म्हणजे छोट्या म्हणजे प्रायव्हेट गाड्यांना, एवढं तर आपल्याला माहिती आहे, बाकीच्यांचं माहीत नाही मला.
हम्म. हो.
हा बघा हे टोल इकडं हे काढलं बरं झालं. मी आजच विचार करत होतो कुठेतरी टोलचा काढलं पाहिजे जिकडे एंट्री नसणार त्यांना, म्हणजे कसं आपल्या गाड्या थांबणार नाहीत, पण पुढे ठेवलं त्यांनी तिकडे.
हा. हो. बरोबर.
तर हा असा मी जस्ट अपडेट द्यायला मी म्हणून एक जस्ट ब्लॉग अर्ली चालू केला. मला पण नक्की माहीत नव्हतं ना, मला पण इकडे काय चालू आहे नाही आहे, तर त्याच्यासाठी बोललो.
हा. आम्ही बऱ्याच दिवसांनी आलो या रोडला.
हां, बऱ्याच दिवसांनी आलो एकत्र इकडे अशा. आणि बरं केलं ट्रकला एंट्री नाही करणार बघा, वरती बॅरिकेड लावले.
हो.
आता सगळे ट्रकवाले बसवले, सगळे गाड्या टाकून सगळे ट्रॅफिक जाम करून टाकतात.
बॅरिकेड लावलं. जॅम करून टाकतात.
हां, आणि खरंच आता लेनची गरज आहे मला असं वाटतं, बस आणि ट्रकला आहे, पण ती फॉलो झाली पाहिजे. हा कुर्ला इन्सिडेंट सगळ्यांना माहिती आहे ना कसा झाला आहे तो.
हो.
ठीक आहे, चलो भेटू आपण डायरेक्ट आता पुढे.
आणि हे बघा काय, हा हे खूप फेमस होतं.
हे खूप फेमस झाले हे.
पुढे आतमध्ये मिळेल ना, काउंटर आहेत ना आता. सो हे बघा इथे हे क्षितिज नवे विश्वास नवा, मला वाटलं नाव आहे आणि टॅगलाईन आहे त्यांची. आणि हे एंट्री पॉईंट आहे यांची. सो तर बघू, ती रील घेते वाटतं तिथे. तुझ्या एंट्री आहे आतमध्ये.
तिथे प्रदर्शनाकडे हेच ना
हा इकडेच आहेत आतमध्ये आपल्याला. हा इथेच आहे, इथेच आहे. चल ना इकडनं. महालक्ष्मी सर 2024 नोंदणी आणि अभिप्राय, इथे QR code दिला आहे, म्हणजे आपण आपले हे सगळं सांगू शकतो. अभिप्राय म्हणजे फीडबॅक. सो let see, बघूया. ऑड टायमाला आलो आहे. हे इथे असं यांचा फीडबॅक तुम्ही देऊ शकता इकडे, कोणाला फीडबॅक द्यायचे असेल तर. आणि then 2024 आहे हे आता, आणि 14 डिसेंबर ते 25 डिसेंबरमध्ये काउंटर. आणि इकडे हे काय काचेचं आहे का?
हा, बोरोसिल ग्लास पासून तयार.
अच्छा, बोरोसिल ग्लास. अच्छा अच्छा. तिकडे बॅग्स पण आहेत त्यांच्याकडे. आणि हे काय मसाले आहेत,
साहित्य.
हे मसाले आहेत. आणि हे फूड्स आहेत, नूडल्स वगैरे, राईस. हे काय आहे?
शेंगदाणे.
काय कागद त्याच्यामध्ये गरम वात
हे ना ते बघ बघ जरा.
नाही तडकत नाही.
आपली वात नाही
नाही तडकत. हे काय आता ते उचलून उचलून बंद केले त्यांनी. नाही.
आता आपण ते बोरोसिल मध्ये चहासाठी वापरतो तशी ग्लास आहे ती, तशी तशी ती.
हा.
कसं आहे सगळं?
हे घरगुती पीठ वगैरे ना, हुरडा, ओला हुरडा, त्यावरचं ज्वारी पीठ आहे. हे बघ पीठ आहे ते
हो बोल.
घरगुती आहे सगळा पदार्थ.
थालीपीठाचं पण तिथे हे थालीपीठचं ना?
हे पण इथे मिळेल तुम्हाला. हे जे सुरुवात काउंटर, म्हणजे सुरुवातीचे स्टार्टिंगचे काउंटर आहेत, हळूहळू तुम्हाला आता बघायला मिळतीलच वेगवेगळे काउंटर.
हा, हे थालीपीठचं आहे. 100 रुपये. आवडलं तर मग परत येऊ.
हे मुखवास आहेत काय? हे मुखवास आहेत बघ.
तू बघ, तू बघ.
आवडा आहे का ते?
आवला और बीटरूट दोन्ही.
हा बनवू का?
पुण्याचे फेमस आहे.
श्रूजबेरी आहे हो.
यातलं काय बघायचं का?
मस्त आहे, सॉफ्ट आहे. हे करू शकते.
नाचणी आहे गुळामध्ये.
हे काय
कसं आहे
आई नाचणी बिस्किट.
काय मला नाचणी.
हे प्रोडक्ट्स आहेत. पिलो पण आहेत बघ, पिलो मागे आहेत बघ, मागे आहेत. त्या पिलो आहेत का पिलो कव्हर आहेत? पिलो कव्हर आहे ना. अच्छा, त्या बॅग आहेत अशा. ओके, आपला मेन काउंटर आपला लहानपणीच्या आपल्या गोष्टी जात्याचा आहे इकडे, मातीचा आहे, चिनी मातीचा आहे, म्हणजे सिरेमिकचं येतं ते. आणि इथे कप आहेत.
आपण अजून बघू, अजून असणार पुढे.
ते चहाचे कप कसे आहेत?
550ला 6 पीस आहे.
नाही.
हे बघ मातीच आहे, 550ला 6 कप आहेत ते. हा इकडे पाटा वरवंटा आहे. हे चिनी मातीचं सिरेमिक्स आपण बोलतो ते पण सगळं. हे भांडी आहेत, बॉटल बॉटल आहेत. हे रत्नागिरीवरून आलेत, स्वामी स्वयं सहायता समूह रत्नागिरी. तर यांच्याकडे असं मोदक पीठ आहे, वडापीठ आहे, थालीपीठ आहे, ज्वारी पीठ आहे, मसाले आहेत, कांदा खोबरा मसाला आहे, सावजी मसाला पण आहे, सावजी मसाला.
काय सावजी आहे आपल्याकडे. हो.
हां, आता मिक्स मसाले आहेत,
पापडचे पराठे बघायचे, वेगवेगळं काय बघायचं
पापडची व्हरायटी आहे त्यांच्याकडे.
तुम्ही ट्राय करा.
ते भाडं.
हे कोणते आहे कपडे?
हे पुण्यामधून आलेले आहेत, मयुरेश्वर स्वयंसहायता समूह. सो यांच्याकडे बॅग्स आहेत, छोट्या छोट्या बॅग्स आहेत ज्या लेडीजला कॅरी करायला इझी होतील. आणि तोरण पण आहे त्यांच्याकडे. खणाचं आहे ना हे सगळं का ऋतुजा?
हा, हे सगळं तसं वाटतं.
हे खणाचं आहे सगळं ना. आणि ही कापडाची पिशवी येते.
हवी का कापड?
काय आता कापडाची नको आपल्याला ही.
ही तोरण आहे, ही तोरण आहे ताई, ही तोरण आहे.
कशी आहे पिशवी?
तो यांच्याकडे असे ते छोटे छोटे ते बाहुल्यासारखे आहे. आणि मला वाटतं हे आपण लग्नामध्ये वगैरे ठेवतो त्याला पण यूज करू शकतो. इथे तुम्हाला खिडकीवरती किंवा असं हँगिंग करायला वापरू शकतो. डॉल्स आहेत, बैलगाडी आहे, जसे आर्टिफिशियल झाडं आहेत, येस, डॉल्स आहेत इकडे.
कसली कसली बनवली आहे? मातीची आहे.
ही बैलगाडी आहे, हे मडकं आहे, मातीचं आहे,
किती दिवस कुठे ठेवणार आपल्याकडे?
आणि आपल्याकडे आता जागा नाही आहे.
हे असे फ्रूटवाले आहेत.
विनय.
आणि बऱ्याच गोष्टी चांगल्या आणल्या तिकडे. म्हणजे ह्या वेळेला म्हणजे मी बऱ्यापैकी फिरतो तर मला वेळ मिळतो तर हे लहानपणी करायचं, लहानपणी मिळायचं. हे फ्रूट्स आहेत सगळे.
150ला 2.
200ला दोन.
हे लाकडाची आहेत का खेळणी? मातीची आहेत. अच्छा, मातीची खेळणी.
ग्लीचे आहेत,
कसले?
मातीचे आहेत, मातीचे 12.
300ला? म्हणजे हे सगळं ठेवलं ते सगळं.
हे पायदान असतात ना तसे आहेत. मला पाया सवय असतात त्या बसायला वगैरे असं, किंवा हॉलमध्ये ठेवायला शो पीस म्हणून तसं आहे. हे असं एका साईडला ठेवायला बसायला होऊ शकतं.
हे पण हे वॉश करता येणार नाही यार, हे निघून जाणार. हे इकडे बॅग्स आहेत, इथे पिलो कवर्स आहेत. हे पिलो देत नाही, पिलो कवर देतात, लक्षात ठेवा, तर आपण पण मागे लागू त्यांच्या, आम्हाला पिलो पण पाहिजे म्हणून. हे हिंगोलीवरून आलेले आहेत. आणि हे काय मध्ये वाटतं ते, हे काय?
हे गन्ना इमली चटणी, हे स्ट्रॉबेरी जाम आहे. जैविक शेतीतील ऊसाच्या रसापासून बनवलं जातो.
स्ट्रॉबेरी जॅम आहे. अच्छा. आणि हे काय हळद आहे काय? नाही आलाय काय
ते काय काय
हे गाळकुंड आहे काय?
ही काळी हळद आहे, ब्लॅक टर्मरिक.
काळी हळद आहे. अच्छा, आणि हे
ही पिवळी हळद, ही हळद.
ते अच्छा, आंबे हळद आहे ना.
आंबे हळद पण आहे का, म्हणजे कस्तुरी हळद.
हा
ब्लॉग बनवतोय.
हा हा. सो इथे हा प्राईस थोडा.
चांगलं आहे, म्हणजे प्राइस जैविक शेतीचे उत्पादन असेल ती दुसरीकडे कुठे मिळणार नाही.
सो आता आपण जस्ट पुढे जाऊया. आता मला ॲक्च्युली बघायचा होता गालीचा. गालीचा बघायचा तर इथे गालीचे आहे त्यांच्याकडे. मला असाच बघायचा होता ॲक्च्युली, असाच. ते बघते काय ऋतुजा गालीचा? हा असं ठेवायला आहे काय?
हे आपल्याला आहे लहान, हे लहान आहे, हेच असंच वाटतं.
कुठे आहे आपला तो? 2000चा काय? 2000चा. अच्छा, तेव्हा तिकडे त्यांच्याकडे कलर्स आहेत, तिकडे त्याचे कलर्स आहेत गालीचे ते.
घ्यायचं का तुला?
नाही बघतो पहिलं. मस्त.
तुझे कलर वेगळे आहेत का?
कुठला बघायचा बघा, सांग कुठला बघायचा.
ब्लूज घ्यायचं का अजून दुसरे कोणते कलर पाहिजे का बघ.
काय आहे बॉक्समध्ये?
बोला ना.
मसाले आहेत.
भिवापूर मिरची पावडर फेमस आहे सर, घरी तयार केलेला आहे.
अच्छा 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 अच्छा.
याच्यात मिलावट नाही, ऑर्गॅनिक आहे, घरच्या शेतातलं.
कसं आहे ते?
हे 150ला आहे.
कसं आहे ते? स्पेशल आहे. अच्छा, चांगला.
हे बघा, 300ला 500 kg.
Okay okay okay, चांगलं आहे. आणि हा मेन सेक्शन आहे, Food कोर्ट आहे हा, महालक्ष्मी सरस 2024. आणि यांच्याकडे बरीच म्हणजे व्हरायटी असते, व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण, आणि वेगळ्या प्रांतातले पदार्थ आहेत. आणि जेवढी exhibition ला गर्दी ना तेवढी इकडे गर्दी आहे. फुल टेबल बिबल सगळे पॅक आहेत, याला जागाच नाही कुठे बसायला. Let's see, बघूया कुठे काय खायला मिळतं आपल्याला चांगलं काय. तो इथे चिकन, हे काय चिकन आहे का मटन आहे? मटन आहे ना? हा वाटलंच आहे, बघूनच आता. कलेजी पण आहे. आणि इकडे बघ तुझ्या.
बरेच पदार्थ इकडे नॉनव्हेजचे बरेच व्हरायटीज आहेत यार, पण काय आज नाही खाता येत ना आम्हाला. सो बघू शकता काय गर्दी खतरनाक आहे यार. इथे काय किमा पाव आहे काय? हे काय आहे?
मटन आहे आणि हे चिकन आहे आणि कलेजी बी बनवतात.
मटन आहे, चिकन आहे.
सावजीचं आहे.
ओके, सावजीच आहे.
हो,
अच्छा अच्छा अच्छा,
स्वतः घरी बनवलेले मसाले आहे सर.
अरे वा. हे मटन आहे का चिकन आहे?
हे चिकन आहे, सावजी चिकन आहे, सावजी मटन आहे.
चिकन आहे, हे मटन आहे.
हे कलेजी आहे सावजी मधली, ही वजडी आहे
कलेजी वजरी आहे. हो यार, खतरनाक खतरनाक यार.
आणि ही मुंडी आहे, मुंडी पाय.
अच्छा,
पुराणी म्हणजे
आणि ते खरडा मटन, खरडा चिकन, मटन खिमा आहे, मटन कलेजी आहे.
खरडा मटन वगैरे. अच्छा, हा किमा वाटतं, हा मटन किमा. हा भारी भारी
मटन खिमा.
सावजीचं स्पेशल आहे, सर्वोदय सावजी.
भारी. हे भेंडी फ्राय का मसाला असते काय? हे भेंडी मसाला म्हणतात. आणि हे वांग, भरलेलं वांग ऋतुजा,
कुठे बसलाय?
हे भरलेलं वांग आहे, तुझ्या आवडती डिश आहे. हे काय आहे?
हे मटण आहे सर, काळं काळं मटण.
काळं मटन आहे हे. आणि हे सगळं चिकन आहे काय?
ते चिकन आहे सर, हे चिकन आहे.
Okay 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 okay.
द्यायचं हे ग्रेव्हीवाले अंडा करी, सोलकढी आहे.
अच्छा, नाही सध्या बघतो. अच्छा, हा, सोलकढी पण आहे. अच्छा, तर आणि थाळी सिस्टम पण आहे ते, थाळीमध्ये पण आहे तिकडे जेवण. आपण इकडे आपलं राजस्थानचा आपण इकडे स्वीट बघतोय. स्वीट आहे, सॉल्टी आहे, थोडं स्पायसी आहे. हे घेवर पण आहे इथे.
ये रबड़ी घेवर 150 का है.
एक पावभाजी कर दो ना,
एक पाव भाजी.
होय, आरामात आरामात.
और दो पाव एक्स्ट्रा करना.
आणि ते दहीवडा आहे, दहीवडा नाही, दहीवडा आहे ना तो, दहीवडा आहे, ते भजी आहे.
400 हो गए.
तो सगळ्यांना माहिती आहे स्वीट फॅमिली, मला काही इंट्रोडक्शन द्यायची गरज नाही आहे, कारण का यांचे ब्लॉग मी खूप बघतो, आवडीने बघतो. खरोखर तुम्ही आता इथे भेटले, मला फर्स्ट म्हणजे फेस टू फेस भेटले ना, खरोखर चांगला वाटलं.
तुमच्या चॅनलचं नाव काय?
अनिरुद्ध प्रवास, अनिरुद्ध प्रवास मी तुम्हाला टॅग करतो.
प्रवास. हो हो, चालेल.
अनिरुद्ध प्रवास का ठेवलाय म्हणजे कसं, अनिरुद्ध म्हणजे अनस्टॉपेबल, ज्याला कोण अडवू शकत नाही, आणि प्रवास म्हणजे जर्नी. मी पण कोकणातलाच आहे, वैभववाडीतला आहे, वैभववाडीतले, रत्नागिरी, सिंधुदुर्ग बॉर्डर.
कोकणात वैभववाडी म्हणजे रत्नागिरी नाही, सिंधुदुर्ग बॉर्डर बॉर्डर वैभववाडी आमच्यातच येतं.
हा अच्छा, तुमचं गाव कोणतं?
आमचं देवगड, देवगड विरवाडी म्हणजे
देवगडला कुठे?
ते बापर्डे.
विजयदुर्ग जाता ना?
बापर्डे, बापर्डे आमच्या आजीचं गाव.
हा, बापर्डे, बरोबर बरोबर. अरे बापर्डे आमच्या इकडनं जातो ना मोंढात.
मग
मोंढात ना, बरोबर बरोबर बरोबर.
मोंढात जाताना आमच्या मार्गेच असा मोंढात जातात आणि त्यातूनच पुढे बापर्डे.
दादा राणेंना ओळखता? हा,
बरोबर बरोबर बरोबर. आमचं
ते सासरे आमचे.
मग येवा थंयच हवा.
हा भेटू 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 गणपती.
गाडीच्या बाजूकच हा विरवाडी आमची, प्रॉपर
चालेल
होय होय, नक्की.
विरवाडी आमची.
हा काय, नक्की नक्की गणपतीक भेटू आणि आता शिमग्याक पण जाऊचा गावात परत.
चालेल.
नक्की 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 भेटू.
नक्की. खूप बरं वाटलं, मस्त वाटलं.
तुम्ही पण या आमच्याकडे.
हे 3D painting आहे, मस्त केली आहे 3D painting, बघा सुंदर केली आहे इथे. आणि हा मोठा सेक्शन आहे इकडे परत. चालत राहा आई. इथे कपड्यांचे आहे दुकानं, इथे इमर्जन्सी आहे, इथे ऑर्नामेंट्स आहेत. आणि हे बघ, इथे ऑरेंजवाला पहा लेफ्टला, तो बघ, तो मस्त वाटलं ना हा वाला.
हा.
हे ड्रेस पॅटर्न मस्त आहे, हे वेगळेच पॅटर्न आहे त्यांचे. हे बघ, मातीचं चूल आहे इथे. मातीची चूल आता Mumbai ला बनवणं शक्य नसतं, त्यामुळे मग रेडीमेड पण मिळते इथे. आणि अशी भांडी मिळतात त्यांची, अशी मातीची भांडी. रायगड हे असं आहे, मातीची भांडी आहे त्यांच्याकडे इथे. इथे पेंटिंग आहेत, पेंटिंग आहेत.
तुझा फोन दे.
ठाणे
हो.
टेंभी नाका. हे बघ, हा मस्त आहे, सुंदर केलं सगळं हँडमेड स्वतः. मस्त मस्त, भारी भारी केलंय. हा ना, पेंटिंग पेंटिंग स्वतःच्या त्यांनी हे केलं त्याचं, भारी केलं, भारी केलं पेंटिंग. नागपूर. हे वेताच आहे काय?
हा, बॅम्बू पासून आहे.
बांबू पासून वेताच आहे ते. हा, तेच. हे
रुमाल पण बघ.
इथे रुमाल पण आहेत.
हँड पेंटिंग आर्ट आहे.
हा, हे हँड पेंटिंग आहे.
हा, ह्या सगळं हँड पेंटिंग आर्ट आहे हे वाला.
अच्छा,
हे सगळं हाताने केलेले वर्क आहे.
हा,
हँड पेंटिंग आर्ट.
मस्त.
साडीवर आहे, हे वाले केरला कॉटन.
ओके,
हे हँड की सर्व.
काय प्राइस असेल याची?
हे 800 रुपये साडी आहे, 2000.
अच्छा, okay okay, thank you thank you.
आपण इकडे मध्ये नाही गेलो.
जाऊया नंतर. इकडे पण सगळे ते कपड्याचेच आहेत ना, तेच आहेत सगळे ते शॉप. बरोबर, भारी भारी प्रोडक्ट आहे. हे काय लाकडाचं काय फक्त वेगळं आहे?
लाकडाचे तयार.
अच्छा, ओके.
हे बघ, क्रेयॉननी केल्यासारखं वाटतं.
हा, भारी आहे.
मस्त वाटतं ना.
हे बघ पेंटिंग बघ यांच्याकडे. हाय, हे बघ ही पेंटिंग बघ.
अरे हे इसको क्या, ये पेंटिंग को क्या मधुबनी.
मधुबनी, मधुबनी, हा मधुबनी पेंटिंग आहे ही.
हा.
काली माता,
हे बघ राधाकृष्ण.
राधाकृष्ण. हे हरीश बालीन दाखवलं ना ब्लॉग मध्ये, मधुबनी तो गेलेला तिकडे तेव्हा तेच आहे.
तेच आहे हा. हे काय बुकमार्क आहे?
हा, ये
शिवलिंग है याच्यावर.
हा, शिवलिंग आहे.
शिवलिंग है.
वे नहीं लो लो कुछ लो.
<laughs> कितने का है ये?
कितीला आहे ते?
ये 100 रुपये.
100 रुपए का है.
ये आपका अभी जो देखेंगे ना तो आपका चेहरा जाएगा, सब जाएगा.
नाही समजा त्यांना कळणार नाही तेवढं ते. युट्यूब आहे का? युट्यूब.
जाएगा ना, ये बिक्री होगा तो
<laughs>
तो आएगा ना, वो जाएगा तभी वो लगाएगी ना.
पैसा.
हा एक सेक्शन बघा. हा एक सेक्शन मध्ये सर्वात अफलातून म्हणजे समोर बघा, आहे की ना भारी छत्रपती शिवाजी महाराज. मस्तच मस्तच, भारीच पेंटिंग आहे. आवडलं आवडलं आपल्याला. आणि हे एक मिनिट हा, हे वुडनचे आहे सगळं, तोफ आहे, भारीच आहे.
काका आपल्याला भेटलेले, वनिता समाजला भेटलेले. तिकडे पण आपण त्यांच्या काउंटरवर ना सावजी घेतलेलं, करेक्ट ना?
बरोबर, एकदम बरोबर.
हा, आपल्याला तिकडे भेटलेले. तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर इकडे आहे, अनिल सरावदे.
हा, आपलं सर्व ते सावजी आहे, नागपुरी.
सावजी प्रकार आहेत सगळे. आणि मला स्पेशली आवडलेलं हे चिकन आवडलेलं, सावजी चिकन आम्ही घेऊन गेलेलो आणि कलेजी पण नेलेली.
हो,
आणि आता परत आम्हाला सिडकोमध्ये पण भेटले वाशीला.
आता खरडा चिकन मटन पण आहे.
ओके, हां, खरडा चिकन मटन पण आहे. आणि यांच्याकडे बऱ्याच व्हरायटी आहेत. मटन आहे, चिकन आहे, कलेजी आहे, खिमा आहे, मटन खिमा आहे,
नंतर मटन कलेजी आहे.
मटन कलेजी आहे, चिकन कलेजी आहे.
आता स्टॉल नंबर 21 आहे, येऊन संपर्क करा.
आज काय स्टॉल नंबर
21
120. अच्छा, आणि नंबर, हा कॉन्टॅक्ट नंबर दिलाच मी इकडे.
21 21.
हां, कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, तिकडे येऊ शकता, त्यांना भेटू शकता तुम्ही इकडे. भारी भारी.
तुम्ही यवतमाळवरून आले?
विसरू नको त्या आई बापाला झिजवून गेली काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली दुधाची छाया वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. विसरू नको त्या आई बापाला झिजवून गेली काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली दुधाची छाया वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया. तुला मिळेन बंगला माडी शेतीवाडी मोटर गाडी, तुला मिळेन बंगला माडी शेतीवाडी मोटर गाडी, आई बाप मिळणार नाही एक जाणार खरे थोडी. म्हातारपणी आई बापाला हो, म्हातारपणी आई बापाला लावशील भीक मागायला रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया. तुला मिळेन बायका पोर गणगोत्र मित्र परिवार, या उरपटल्या जीवनाचा सारा मायेचा बाजार. जीवनामधली अमोल काया घालू नको तो वायर वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. आई बाप जिवंत असता तू नाही केली सेवा, आई बाप जिवंत असता तू नाही केली सेवा, आई बाप मेल्यानंतर कशाला करतो रे देवा देवा. बुंदी लाडूचा पंक्ती उठवसी बुंदी लाडूचा पंक्ती उठवती झिजवून गेली कायर वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया. तिन्ही जगाचा स्वामी आई विना भिकारी, तिन्ही जगाचा स्वामी आई विना भिकारी. भक्ती केली त्या कुकुट स्वामींनी, भक्ती केली त्या भक्त कुंडलिकानी. विसरू नको त्या आई बापाला झिजवून गेली कायर वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया. रामकृष्ण हरी पांडुरंग हरी, जय जय रघुवीर समर्थ. आनंद होऊ दे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचं कल्याण होऊ दे, राणे साहेबांच्या चिरंजीवाचा भंडार भरू दे, कोकणाचा पण आनंद होऊ दे, महालक्ष्मी सरसला आले दादा त्यांचा पण आनंद होऊ दे, भंडार भरू दे. रामकृष्ण आहे.
वाशीवर Mumbai ला घरी जायचं असेल ना तर तिकडचा ब्रिजचं काम चालू अजून झालं नाही. येतानाच आहे, हा येतानाच आहे चालू झाला ब्रिज.
हा, ऑन the way. Focus नाही होत.
जातानाचा इकडनं म्हणजे Mumbai जाताना अजून ब्रिजचं काम चालू आहे, तो अजून काय झालं नाही आहे.
हो.
तर तो एक जस्ट अपडेट ठेवा, क्रेन लावली बरोबर काम चालू आहे त्यांचं.
हा, चालू आहे, काम चालू आहे.
हा बा, हे बघ एक अपडेट तो द्यायचा होता की ते नाही ते येताना आणाल तिकडनं गाडी.
येस.
<laughs> हो, आपका विनय बोललो की तिथून ट्रेन दिसते.
इकडे नाही ऍक्च्युअली रस्ताच नाहीये. <laughs> रस्ता नाहीये. हो, ट्रेन.
आणि बऱ्याच वर्षापासून काम चालू होतं याचं, आता झालं आता बऱ्यापैकी ऑलमोस्ट. आता बघूया आता कसं काय काय सीन आहे. चलो then
तुला आठवतं आपण प्री वेडिंगला जात होतो तेव्हा किती वेळ इथेच आपण ट्रॅफिक मध्ये अडकलेलो रात्री 11ला.
खूप वेळ होतो. रात्री 10-11ला आपण तिथे पोहोचलेलो जस्ट.
हो.
रात्री 10-11 तिकडे पोहोचलेलो आपण.